नमस्ते विद्यार्थी मित्रो, आज आपण इतिहास प्रकरण चार आर्थिक विकास यामधील नवे आर्थिक धोरण व उपाययोजना हे दोन मुद्दे या ठिकाणी तर आपण अभ्यासणार आहे. नवे आर्थिक धोरण आणि उपाययोजना. गेल्या व्हिडिओ क्लिपमध्ये आपण देशाच्या आर्थिक विकासाच्या संदर्भात बँकांचं राष्ट्रीयकरण आणि वीस कलमी कार्यक्रम त्या ठिकाणी पाहिले. त्यात त्याच्यानंतर देशाच्या आर्थिक विकासाला खीळ घालणारी एक गोष्ट पाहिली, कामगारांच्या समस्या. आता यानंतर आपल्याला या ठिकाणी इथं पाहायचं आहे की देशाच्या आर्थिक विकासाला चालना देणारं नवन नवीन एक आर्थिक धोरण तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी आणलं, त्याविषयी इथं आपण माहिती पाहणार आहे. नवे आर्थिक धोरण, त्याला न्यू इकॉनॉमिक पॉलिसी असंही म्हणतात. पी व्ही नरसिंहराव यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये नवे आर्थिक धोरण त्या ठिकाणी स्वीकारले. या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या अगोदर, पी व्ही नरसिंहराव यांच्या कालखंडाच्या अगोदर आपल्या देशात अनेक आर्थिक समस्या निर्माण झालेल्या होत्या. अगोदरच्या त्याच्या अगोदर असणारे जे पंतप्रधान होते त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक आर्थिक समस्या आपल्याला त्या ठिकाणी आपल्या देशापुढे निर्माण झालेल्या होत्या. त्या समस्यांचा उहापोह तुम्हाला पान नंबर वीस वरती शेवटच्या पॅरेग्राफमध्ये इथं कोणकोणत्या समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आणि या नवीन आर्थिक धोरणानुसार नवीन आर्थिक धोरणानुसार नव्या ज्या योजना लाव सुरू केल्या, उपाययोजना ज्या केलेल्या आहेत त्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कालखंडामध्ये केलेल्या आहेत. ते त्यावेळेला या नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्री होते आणि त्यांनी या समस्या सोडवण्यासाठी देशापुढे एकोणीसशे एक्क्याण्णवच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी नरसिंहराव यांनी उपाययोजना सांगितल्या आणि ह्या उपाययोजना म्हणजेच नवीन आर्थिक धोरण आहे म्हणायचं. तर समस्या आर्थिक कोणत्या निर्माण झालेल्या होत्या, तर देशापुढे मोठी म्हणजे भाववाढ निर्माण झालेली होती, महागाई वाढलेली होती, कर्ज वाढलेलं होतं देशावरचं, देशातल्या तिजोरीतलं सोनं परदेशांमध्ये गहाण ठेवण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर काही नरसिंहराव यांच्या अगोदर असणाऱ्या पंतप्रधानांनी सरसकट कर्जमाफी केलेल्या होत्या. अशा अनेक कारणांमुळे हे आर्थिक संकट कोसळलेलं होतं देशावरती, देशाची आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली होती आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तत्कालीन अर्थमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग यांनी उपाययोजना सुचवल्या आणि या उपाययोजनांचा भाग म्हणजेच नवे आर्थिक धोरण आहे. त्यावेळेला पंतप्रधान होते पी व्ही नरसिंहराव आणि नवीन आर्थिक धोरण आपल्या देशामध्ये लागू केलं. या नवीन आर्थिक धोरणामध्ये काय करण्यात आलं हे तुम्हाला पान नंबर वीस आणि पान नंबर एकवीस या दोन्ही भागा पेजवरती तुम्हाला पी व्ही नरसिंहराव यांचं कार्य पान नंबर वीस वरती दिलेलं आहे या नवीन आर्थिक धोरणाच्या संदर्भातलं, आणि मनमोहन सिंग यांनी कोणत्या उपाययोजना राबवल्या देशातल्या समस्या सोडवण्यासाठी त्या उपाययोजना आपल्याला इथं पान नंबर एकवीस वरती त्या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. त्या वाचल्यानंतर तुमच्या लक्षात या ठिकाणी येतील की नवे आर्थिक धोरण काय आहे आणि त्या नवीन आर्थिक धोरणानुसार कोणकोणत्या गोष्टी आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी राबवण्यात आल्या. ठीक आहे, आता या दोन्ही मुद्द्यांच्या संदर्भात थोड्या वेळानंतर मी तुम्हाला प्रश्न सेंड करीन आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही काय करायचे आहेत, वहीमध्ये लिहायचे आहेत. पान नंबर वीस आणि एकवीस वरती मनमोहन सिंग आणि पी व्ही नरसिंहराव यांनी ज्या नवीन आर्थिक धोरणाच्या संदर्भात जे त्यांनी कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या देशात सुरू केले याची माहिती सांगितलेली आहे, ती तुम्ही वाचा आणि मी दिलेले प्रश्न जे आहेत ते प्रश्न वहीमध्ये लिहा आणि मला सेंड करा. धन्यवाद.